वादळी वारे व अति पावसामुळे बावीतील शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. हातातोंडाशी आलेला घास गेला, शेतकरी सापडला आर्थिक अडचणीत. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुक्यातील मोजे बावी येथे वादळी वाऱ्यासह अति पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे लाखोंचे नुकसान झालेले आहे. दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अति पावसाला सुरुवात झाली. याचाच मोठा फटका शेतकऱ्यांच्या पिकांना बसला. शेतकऱ्यांची हातातोंडाशी आलेली पिकं, कारली, टोमॅटो, फळबागा आदी पिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांचे कारल्याचे फाउंडेशन उलमटून पडलेले आहेत. या संकटामुळे शेतकरी अडचणीत सापडला असून शासनाने त्वरित पंचनामे करून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी आता शेतकरी वर्गातून होत आहे. तसेच पाच दिवसाच्या आत पंचनामे न केल्यास माढा तहसील कार्यालयासमोर दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता हलगीनाद आंदोलन करण्याचा इशारा भाजपा किसान मोर्चाचे तालुकाध्यक्ष नंदकुमार मोरे यांनी माढा तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे.